मुलं आयुर्वेदिक औषधं घेतात का? तू घेतोस का रे आयुर्वेदिक औषधं?
हो, मी तर लहानपणापासून घेतो.
खरंच मुलं आयुर्वेदिक औषधं उत्तम प्रकारे घेतात. माझा 14 वर्षांचा अनुभव आहे की मुलांना जर नीट समजावून सांगितलं की ही औषधं का दिली आहेत, शरीरामधला बिघाड त्यामुळे कसा दुरुस्त होतो, तर मुलं न कुरकुरता औषधं घेतात. आयुर्वेदिक औषधं म्हणजे कडू औषधं हा मोठा गैरसमज आहे. खरं तर आयुर्वेदात 6ही चवींची औषधं असतात. काही औषधं मधातनही देतात. ती औषधं तर मुलं अगदी आवडीने घेतात. हां, कडू आणि तुरट चवीचीही औषधं असतात, पण तीही औषधं मुलं घेतात, कारण त्यांचे परिणाम मुलांना लगेचच जाणवतात. भूक वाढते, पोट नीट साफ होतं, फ्रेशनेस, एनर्जी वाढते. हे पॉझिटिव्ह परिणाम जाणवल्यामुळे मुलं स्वतःहून औषधं घ्यायला तयार होतात. एक गोष्ट महत्त्वाची आहे की पालक तयार आहेत का? पालकांनी ही औषधं स्वतःहून घेतली, त्यावर विश्वास ठेवला तर मुलं सहजपणे घेतात. तसंच या औषधांचे साईड इफेक्ट्स पण नसतात. उलट एक फायदाच आहे, या औषधांमुळे मुलांची इम्युनिटी वाढते. म्हणूनच मुलांना आयुर्वेदिक औषधं नक्कीच द्यावी, पण तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्यानेच.